गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज मी तुम्हाला गणपती विसर्जनाची त्याचसोबत अनंत चतुर्दशीची कथा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान श्री गणेशांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. भारतातील प्रत्येक प्रांतात, प्रत्येक गावात, प्रत्येक घराघरात गणेशोत्सव हा आनंद, उत्साह, भक्ती आणि संस्कृतीचा महापर्व मानला जातो. गणपती बाप्पा मोरयाचा गजर होताच संपूर्ण वातावरण मंगलमय बनते. पण या उत्सवाची खरी सांगता होते ती विसर्जनाच्या क्षणी. विसर्जन म्हणजे फक्त मूर्ती पाण्यात सोडणे नव्हे, तर ती एक भावनिक, आध्यात्मिक आणि तात्विक प्रक्रिया आहे. या कथेच्या माध्यमातून आपण केवळ विसर्जन कसे करावे हे जाणून घेणार नाही, तर विसर्जनाचा गाभा, त्यामागचं तत्त्वज्ञान आणि भक्तांच्या मनात घडणारी भावनिक उलथापालथ देखील अनुभवणार आहोत. पहिला अध्याय, गावातील गणपती. महाराष्ट्रातील एका लहानशा गावात पिंपळगाव नावाच्या ठिकाणी दरवर्षी गावचा सरपंच आणि सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करतात. गावातील जुन्या वडाच्या झाडाखाली एक मंडप उभारला जातो. रंगीत कागदांच्या तोरणांनी सजवलेला, फुलांनी नटलेला आणि दिव्यांच्या माळाने उजळलेला तो मंडप पाहून प्रत्येकाचे मन अत्यंत प्रसन्न होते. यावर्षी गावातील लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सगळेच उत्साहाने सजावटीत सहभागी झाले. गोंधळ, नृत्य, ढोल ताशांच्या नादात गणपती बाप्पांचे आगमन झाले. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या गजरात गावातील मंडपात सुंदर मूर्ती विराजमान झाली. दुसरा अध्याय, भक्तीचा प्रवास. 10 दिवस गावातील प्रत्येक घरातील लोक रोज आरत्या म्हणण्यासाठी येऊ लागले. सकाळी उठून मुलं आरतीच्या वया घेऊन धावत, बायको गजरे घालून नवीन साड्या नेसून मंडपामध्ये येत असत. आजोबा आजी टाळ घेऊन बसायचे. आरतीचे स्वर आणि ढोल ताशांचा गजर एकत्र मिसळून संपूर्ण वातावरण मंगलमय बनायचे. या काळात गावात आनंदाचे वातावरण होते, पण त्या आनंदात एक वेगळी जाणीव लपलेली होती. बाप्पा आले आहेत, पण काही दिवसांनी परत जाणार देखील आहेत. तिसरा अध्याय, एका भक्ताची गोष्ट. गावात हरिदास नावाचा एक साधा शेतकरी राहत होता. गेल्या काही वर्षांपासून त्याच्या शेतात दुष्काळामुळे पीक येत नव्हते. घरात आर्थिक तंगी होती. मुलाच्या शिक्षणाची फी भरायची होती, पण हातामध्ये पैसे नव्हते. तो रोज गणपतीच्या मंडपात जाऊन शांतपणे प्रार्थना करत असे, बाप्पा माझे संकट दूर कर, मी मेहनत करीन, पण कृपादृष्टी तू थोडी तरी माझ्यावरती टाक ना. गावकऱ्यांनी हे पाहिले, पण कुणालाही माहीत नव्हते की विसर्जनाच्या दिवशी हरिदासच्या आयुष्यामध्ये चमत्कार घडणार आहे.
विसर्जनाची तयारी झाली. 10 दिवस संपले. गावभर उत्साह होता, पण मनात हुरहुर. मंडपात बसलेले गणपती आता निरोप घ्यायच्या तयारीत होते. सकाळपासून स्त्रिया प्रसाद बनवण्यात गुंतल्या होत्या. पुरुष ढोल ताशांची तयारी करत होते. मुलं मोदक आणि लाडू खायला आसुसलेली होती. विसर्जनाचा दिवस म्हणजे फक्त जल्लोष नव्हे, तर भक्ताच्या अंतःकरणातील वेदना आणि भक्तीचा संगम असतो. विसर्जनाची पद्धत. गावातील पुजाऱ्याने मंडपामध्ये सगळ्यांना बसवले. त्यांनी शांतपणे सांगितले, गणेश विसर्जन म्हणजे देवाला परत पाठवणे नाही, तर आपल्याला अहंकाराचा, रागाचा, मत्सराचा, लोभाचा विसर्जन करणे आहे. मूर्ती ही प्रतीक आहे, देव आपल्यातच आहे. आज आपण बाप्पाला निरोप देत आहोत, पण त्याचा आशीर्वाद आपल्या हृदयात नक्कीच कायम राहील. प्रथम मूर्तीसमोर आरती केली जाते. मूर्तीवर फुलं, दुर्वा, प्रसाद अर्पण केला जातो. भक्त मनोभावे प्रार्थना करतात, बाप्पा लवकर या, बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. गणेशाची मूर्ती ही हलक्या हाताने उचलून वाहनावर ठेवली जाते. गावभर ढोल ताशे, नाच गाण्यात मिरवणूक निघते. नदीकाठी किंवा तलावाजवळ पोहोचल्यावर मंत्रोच्चार करून मूर्ती पाण्यामध्ये विसर्जित केली जाते. हरिदासचा चमत्कार. मिरवणूक निघाली. ढोल ताशांचा आवाज, गुलालाचा वर्षाव, नृत्य करणारी तरुण मंडळी आणि डोळ्यात पाणी आलेले वृद्ध असे मिश्र वातावरण होते. हरिदास मूर्तीच्या जवळ चालत होता. मनात तो अजूनही काळजीतच होता. जसा मूर्ती नदीकाठी आणली तसा एक व्यापारी तेथे आला. त्याला गावातील लोकांनी विचारले की कुठून आलात? तर तो म्हणाला, मी शेजारच्या गावात आहे, शेतमाल खरेदी करतो. मला विश्वासू शेतकरी हवा आहे. तुमच्यात कोणी आहे का? गावकऱ्यांनी हरिदासकडे बोट दाखवले. हा आहे, प्रामाणिक आहे, मेहनती आहे. व्यापाऱ्याने लगेच हरिदासला काम दिले आणि योग्य मोबदला देण्याचे आश्वासन दिले. हरिदासचे डोळे भरून आले. त्याने मूर्तीसमोर हात जोडले, बाप्पा, तुझ्या विसर्जनाआधीच माझी चिंता दूर केलीस. सातवा अध्याय, तात्विक अर्थ. विसर्जनाची प्रक्रिया पाहून गावातील मुलांनी विचारले, आपण बाप्पाला पाण्यात का सोडतो? पुजारी शांतपणे म्हणाले, मुलांनो, मूर्ती ही मातीची बनलेली असते. जसे आपण जन्मतो आणि शेवटी मातीत विलीन होतो, तसेच देवाची मूर्ती ही निसर्गात विलीन होते. विसर्जन आपल्याला स्मरण करून देते की सर्व काही नश्वर आहे. खरे तर बाप्पा कधी जात नाही, तर ते आपल्या हृदयात सदैव असतात. भावनिक निरोप. गावातील प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या गजरात मूर्ती पाण्यामध्ये सोडली गेली. त्या क्षणी प्रत्येक भक्ताच्या मनात एकच भावना होती, देवा आमच्या घरी परत ये, आम्हाला आनंद दे, संकट दूर कर. हरिदास आपल्या मुलाकडे पाहत होता. मुलगा म्हणाला, बाबा, बाप्पाने आपली मदत केली. हरिदासने उत्तर दिले, हो बाळा, बाप्पा आपल्या मनात आहे. आपण चांगले वागलो, मेहनत केली तर तो नेहमी साथ देईल.
विसर्जन संपले, गाव शांत झाले, पण त्या शांततेतही भक्तीची जाणीव होती. प्रत्येकाच्या मनात आशा होती, पुढच्या वर्षी बाप्पा येतील, पुन्हा आनंद घेऊन येतील. गणेश विसर्जन हा केवळ धार्मिक विधी नाही, तर जीवनाचे सत्य आहे शिकवणारा सोहळा आहे. विसर्जन आपल्याला अनित्य तत्वाची जाणीव करून देतो, भक्तीची खरी शक्ती दाखवतो आणि आपल्याला शिकवतो की देव बाहेर नसून आपल्या मनात देखील आहे. गावातील लोकांसाठी, हरिदाससाठी आणि प्रत्येक भक्तासाठी हा विसर्जन सोहळा एक अविस्मरणीय अनुभव ठरला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, असा गजर आपण नेहमीच करत राहणार. गणपती विसर्जनाशी अनेक गोष्टी निगडीत आहे. त्यापैकी एक म्हणजे गणपतीला जलतत्वांचा अधिपती मानलं जातं. त्यांच्या विसर्जनाचं मुख्य कारण तर हेच आहे की अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतीची पूजा अर्चा करून त्यांना पुन्हा पाण्यात विसर्जित केलं जातं. म्हणजेच ते ज्याचे अधिपती आहे तिथे त्यांना पोहोचवलं जातं. निसर्गाच्या प्रत्येकच गोष्टीला चक्र आहे. ज्या गोष्टीची सुरुवात होते तिचा शेवट हा नक्कीच होतो. निसर्गाचा हा कालचक्राचा नियम गणेश विसर्जनातून दिसून येतो. निसर्गाच्या अंशापासून गणपतीची मूर्ती तयार होते आणि शेवटी निसर्गातच ती विलीन होते. गणेश विसर्जनाच्या वेळेस विसर्जन हे फक्त मूर्तीचेच करायचे नसते, तर आपल्यामध्ये दुर्गुणांचे सुद्धा विसर्जन हे करायचे असते. बऱ्याच लोकांना वाटते की गणेशाची प्राणप्रतिष्ठापना फक्त चतुर्थीलाच होते, तर तसे नाही. काही ठिकाणी प्रतिपदेला गणरायाची प्राणप्रतिष्ठापना केली जाते. प्रतिपदेपासून दशमीपर्यंत असे 10 दिवस हा उत्सव साजरा केला जातो. काही ठिकाणी गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत असे 10 दिवस गणेशोत्सव साजरा होतो. गणपतीची प्राणप्रतिष्ठापना केल्यानंतर त्यांची पूजा करून विसर्जन करण्याचे हे व्रत 1 किंवा 1.5 दिवसाचे आहे. पण उत्सवामध्ये आणखी रंगत आणण्यासाठी किंवा कित्येक जण नवस पूर्ण करण्यासाठी देखील 5 दिवस 7 दिवसांनी गणेश मूर्तीचे विसर्जन करतात. याला शास्त्रीय कारण देखील आहे. ज्यावेळी महर्षी व्यास महाभारताची निर्मिती करत होते त्यावेळी गणपती बाप्पा लेखनिकाची भूमिका बजावत होते. महाभारत लिहिण्याचे काम हे 10 दिवस अविरतपणे चालू होते. त्यामुळे गणपती बाप्पांनी शरीर गरम न व्हावे म्हणून अंगाला माती लिंपल्याचे सांगितले जाते. हा गणपती बाप्पांचा विशेष अवतार असल्यामुळे त्यांना 10 दिवसानंतर जलसमाधी देतात अशी मान्यता आहे. कदाचित या 10 दिवसात बाप्पाची ऊर्जा टिकून राहावी म्हणून नैवेद्यासाठी गोडधोड मोदक वगैरे करण्याची परंपरा आहे. अहोरात्र लिहिण्याच्या कामामुळे शरीर उष्ण झाल्यामुळे पाण्यात डुबकी मारल्याविना गत्यंतर नव्हतं अशीही आख्यायिका आहे. त्यामुळे गणपतीचे विसर्जन हे अनंत चतुर्दशीच्या दिवशी करतात. श्री गणेशांच्या अनेक कथा आपल्याला बघायला मिळतात. देवी पार्वतीला सर्व देवांनी अमृतापासून तयार केलेले एक दिव्य मोदक दिले. मोदक बघून दोन्ही मुले कार्तिकेय आणि गणेश आईकडून मागू लागले. तेव्हा आईने मोदकाच्या महत्त्वाचे वर्णन करून म्हटले की आपल्या दोघांमधून धर्माच्या दृष्टीने श्रेष्ठ होऊन सर्व तीर्थक्षेत्रांना प्रथम जो भेट देईल त्यालाच हे मोदक मिळेल. आईची गोष्ट ऐकून कार्तिकेय तर आपल्या मोरावर बसून एक चांगले मुहूर्त बघून सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देऊन आले. इथे गणेशाचं वाहन उंदीर असल्यामुळे ते असं करण्यास असमर्थ होते.
तेव्हा गणेशाने अत्यंत आदराने आपल्या आई वडिलांच्या भोवती प्रदक्षिणा घालून त्यांच्यासमोर जाऊन उभे राहिले. हे बघून आई पार्वती म्हणाल्या की सर्व तीर्थक्षेत्रात केलेले स्नान, सर्व देवांना केलेला नमस्कार, सर्व यज्ञाची फलप्राप्ती, सर्व प्रकारचे उपवास, मंत्र, योग आणि संयमाचे पालन हे सर्व आई वडिलांच्या पूजेच्या 16व्या भागाच्या बरोबर देखील असू शकत नाही. म्हणून हे श्री गणेश शेकडो पुत्र आणि शेकडो गणांच्या पेक्षा वर आहे. म्हणून हे मोदक मी श्री गणेशाला देत आहे. आई वडिलांच्या भक्तीमुळे प्रत्येक यज्ञात सर्वात आधी गणेशाची पूजा केली जाते. हे पद्मपुराणामध्ये देखील सांगितलं गेलं आहे. भगवान विष्णूंचे लग्न देवी लक्ष्मीसोबत करण्याचे योजिले. सर्व देवांना आमंत्रण मिळाले पण गणेशाला दिलं नाही. भगवान विष्णूंच्या मिरवणुकीच्या वेळी सर्व देव आपापसात चर्चा करू लागले की गणेश नाही. मग सर्वांनी विष्णूंना विचारले तर त्यांनी म्हटले की आम्ही गणेशाच्या वडिलांना म्हणजेच महादेवांना आमंत्रण दिलं आहे. जर गणेशाला वडिलांसोबत यायचे असते तर ते आले असते. तर काही जण म्हणू लागले की ते जास्त खातात आणि ते आले तरी त्यांना घराच्या संरक्षणासाठी बसवून देण्यात येईल. नंतर ही गोष्ट गणेशाला समजताच त्यांनी आपल्या मूषक सैन्याला पुढे पाठवून वाटेला खालून पोकळ करून दिले. वरात तिथून निघाल्यावर रथांची चाकं जमिनीमध्ये रुतली. बऱ्याच वेळा प्रयत्न केल्यावर देखील चाक निघालेच नाही. सर्वांनी आपापल्या परीने प्रयत्न केले तरीही निघाले नाही. बऱ्याच जागेतून तुटायला लागले. कोणालाही सुचत नव्हते की आता काय करावं. तेव्हा नारदजींनी सांगितले की आपण गणेशाचा अवमान करून चांगलं केलं नाही. जर आपण त्यांना मान देऊन आमंत्रित कराल तरच आपले कार्य सिद्ध होऊ शकेल आणि हे संकट देखील टळेल. मग शंकराने आपल्या सेवक नंदीला पाठवले आणि ते गणेशाला घेऊन आले. गणेशाची आदराने पूजा करताच रथाची चाके निघाली. त्यामुळे कोणतीही पूजा करायची असेल तर पहिल्यांदा आपण श्री गणेशांचं नाव घेतो आणि त्यानंतरच आपण पूजेला सुरुवात ही करत असतो. तुम्हाला जर या कथा आवडल्या असतील तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.